नमस्कार, जय शिवराय मंडळी. इडलीच्या आकाराचा ढोकळा सोबत कॉफी आणि ती बनवणारी समिधा अशी होती माझी रविवारची पहाट. लाडक्या बायकोला टाटा बाय बाय करून पहाटे 5:30 वाजता खाली आलो आणि Maestro ला बाहेर काढले. वैभव सोबत मी निघालो होतो पालघर जिल्ह्यातील डहाणू जवळील सेगवा गडावर. सकाळचा सनराईज पाहत राईड करायला खूपच मजा येत होती. थोड्या वेळाने सुसू ब्रेकसाठी आम्ही येऊन थांबलो चारोटी टोल नाक्याजवळ आणि वैभव आजही 1.5 तास लेट होता. इथे काही वेळ थांबून आम्ही इथल्या कॉफीचा आनंद लुटला आणि आमची राईड कंटिन्यू केली. गडसंवर्धन मोहिमेत श्रमदान करण्यासाठी आज आम्ही निघालो होतो सेगवा गडावरती. साधारण 8:15 वाजता आम्ही गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावात येऊन पोचलो आणि गड चढायला सुरुवात केली. गड चढताना रस्ता चुकल्यामुळे आम्हाला आणखीनच उशीर झाला होता. चुकीच्या रस्त्याने जात असताना आम्ही येऊन पोचलो होते एका दगडी पॅच जवळ. मग काय, हा दगडी पॅच आम्ही क्लाइंब केला आणि ॲडव्हेंचरचा अनुभव घेतला. खरं बघाल तर हा दगडी पॅच तुम्हाला चढून जाण्याची काही गरज नाही. असं मी का म्हणतोय हे जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती पहा. तर हा दगडी पॅच क्लाइंब करून आम्ही थोड्या वेळ थांबून काही फोटोग्राफ्स काढले आणि श्रमदानाच्या मोहिमेसाठी आलेल्या अन्य कार्यकर्त्यांना शोधण्यासाठी आम्ही बाली किल्ल्याच्या दिशेने आगेकूच केली. त्यानंतर वेळ होती श्रमदानाची, ज्यासाठी भर उन्हात आम्ही या सेगवा गडावरती आलो होतो. जवळपास 58 कार्यकर्ते भर उन्हात या गडसंवर्धनाच्या मोहिमेत तल्लीन होऊन काम करत होते आणि यापैकी जवळपास 17 जणांचा या मोहिमेतील हा दुसरा दिवस होता. त्यांना माझ्याकडून सलाम. या मोहिमेत आम्ही या टाकीमधील जवळपास 3 फूट माती आणि दगड बाहेर काढले होते. शनिवारी सकाळी 7 ते दुपारचे 1 आणि संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत, तसेच रविवारी सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत हे गडसंवर्धनाचे कार्य चालू होते. दुपारी 1 वाजता सर्वजण काम संपवून इथे असलेल्या महादेवाच्या मंदिराशेजारी येऊन जमा झाले. इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेल्या प्रश्नमंजुषेची स्पर्धा आयोजित केली होती, ज्यामध्ये बहुतेक सर्वांनी भाग घेतला होता. प्रश्नमंजुषेचा पेपर लिहून झाल्यानंतर सर्वांनी गरम गरम जेवणावरती ताव मारला.
दक्षिण दिग्विजयाच्या वेळेला महाराजांनी शोणाचलपती मंदिर बनवलेलं. 26.5 मार्क घेऊन रुपल चौधरी 25.5 त्याचा पहिला नंबर आलेला आहे.
प्रश्नमंजुषेच्या निकालानंतर सर्वांनी स्फूर्ती मंत्राचे पठण केले आणि वेळ झाली होती आता गड उतार होण्याची. साधारण दुपारच्या 3 वाजता सर्वांनी गड उतार होण्यास सुरुवात केली. गड संवर्धनाच्या कार्यात भर उन्हात आपला घाम गाळणाऱ्या या कार्यकर्त्यांसाठी एक लाईक नक्की झालाच पाहिजे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.